सब कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांच्या नावाशी अर्ज दिलेला आहे की हा काम का थांबला आणि
येणार आहे ती शाळेसाठीच येणार आहे, त्यावेळी मात्र आपण ते काम करणार आहोत.
ते का कुठेतरी काय मॅनेज वगैरे नाही आहेत का सर्व लोक, ज्यामुळे
पण हा कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रकार खरं तर सचिनलाच करायचा आहे. त्याच्यामुळे
त्यामुळे या बिल्डरच्या हितासाठी जर हा काम थांबत असेल आणि शाळेचा
त्याच्याकडून एक त्याच्या मित्राचा मला फोन आला होता, अरे त्याचं काहीतरी कर ना, तो जर असेल तर त्याचं काही काय करून टाक. म्हणजे
कोण विचार जर करत नसेल तर मला तरी वाटते खूप दुःखद घटना आहे. आज
सदरचा समोरचा माणूससुद्धा याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याच्या तयारीत आहे.
खाजगी बिल्डरच्या हिता फायद्यासाठी
आणि सचिनने जे माझ्यावर आरोप बोल केलेला आहे त्याचं मी खंडन करतो आणि माझ्यावर बिनविरोधाचा आरोप करू नये, या ते आता मी फौजदारी गुन्हा दाखल करणार का.
दर्शक बांधवांनो, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत चौदा गावामधील ग्रुप ग्रामपंचायत नागाव या प्राथमिक शाळेच्या वाल कंपाऊंडजवळ. या ठिकाणी चौदा गावाचे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे सचिन पाटील हे सन्माननीय अध्यक्ष आहेत. त्यांनी आपल्याला सिद्धेश्वर वार्ता न्यूजला संपर्क साधून या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे, बोलण्यात आलेलं आहे. त्यांच्या काय सद सद्भावना आहेत का, त्यांची प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊयात आणि कशा संदर्भात त्यांनी आपल्याला या ठिकाणी बोलवलं आहे. सचिन सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आज तुम्ही सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलवलात, काय प्रसंग गावावरती ओढवला आहे आणि काय तुम्ही प्रतिक्रिया देणार आहात, कशाबद्दल आम्हाला बोलवलात, काय सांगाल?
पहिले तर सिद्धेश्वर वार्ता न्यूजचे मी आभार मानेल की आम्ही तुम्हाला बोलवलं आणि तुम्ही आमच्या हाकेला धावून आले. कारण की ह्या गावामध्ये एक असं काम चालू होतं, वॉल कंपाऊंड शाळेच्या, जिल्हा परिषद शाळा नागावच्या वॉल कंपाऊंडचं काम चालू असताना एक खाजगी बिल्डरच्या हिता फायद्यासाठी को तो काम बंद होतो आणि तो बि बिल्डर स्वतः जे सी बी चालवतो आणि ते काम चालू असलेले बंद करून तो स्वतः रस्ता बनवतो. तर ह्या विषयी मला ज्या वेळेला माहिती पडली, मी स्वतःहून त्यांचे विचारपूस केली तर त्यांनी उल उडवाउडवीची उत्तरं दिली. तर मी ग्रामपंचायतला संपर्क साधला आणि ग्रामपंचायतला प पत्रव्यवहार के व्यवहार केला आणि मी त्यांना विचारपूस केली की हा काम जर वॉल कंपाऊंडचा निघाला आहे याला होता आणि तो शाळेच्या हितासाठी होता, हा इन्स्ट्रुमेंट आणि वर्क ऑर्डर जर निघलेली होती तर तो काम रद्द कसा होतो आणि तो कुणामुळे रद्द होतो, हे सर्व विचारपूस मी दोन वेळा पत्रव्यवहार केला, परंतु ग्रामपंचायतने ज्या पद्धतीने आम्हाला प्रोत्साहन द्यायला पाहिजे होतं त्या पद्धतीने मग त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले नाही आणि त्यामुळे मला तुम्हाला बोलवण्याची गरज भा भासली. आणि ज्या वेळेला आत्ता मी परवाच्या दिवशी ग्राम ग्रामसेवकला ज्या वेळेला मी हे संपर्क साधला तर ग्रामसेवकने मला अशी माहिती दिली की त्या कामाची मुदत संपलेली आहे. तर जर ती ती मुदत संपलेली आहे तर जो कोण ठेकेदार आहे, जो कोण काम चे सब कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर कारवाई करा. तो तेही अजूनपर्यंत काही ते झालेलं नाही आहे.
म्हणजे आपलं मुळात म्हणजे असं तुमचं मत आहे की ह्या कामाची एस्टिमेट बनवलं, वर्क ऑर्डर बनवली आणि ह्या कामाला सुरुवात पण झाली होती वॉल कंपाऊंडच्या, म्हणजे शाळेचं वॉल कंपाऊंड आहे, हे कामाला सुरुवात झाली होती, मग ते अचानक बंद का पडलं हाच प्रश्न आपण ग्रामसेवकाला विचारलात का? आणि ह्यावरती आपण म्हणजे काय म्हणतात त्याला, तुम्ही सबळ पुरावे घेऊन किंवा दस्तऐवज पूर्तता घेऊन काही त्यांना पत्रव्यवहार केलात का, त्यावरती काय सांगाल?
मी जे बिल्डर आहे त्याच्या नावाशी सुद्धा अर्ज दिला आहे आणि जे सब कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्या नावाशी अर्ज दिलेला आहे की हा काम का थांबला. आणि ग्रामसेवक मडके साहेब ते मला सांगितलेलं की मी दोन दिवसात त्यांना नोटीस काढतो किंवा त्यांच्यावर कारवाई करतो, पण अजूनपर्यंत अशा काही गोष्टी घडल्या नाही, आमच्या निदर्शनात तर आलेल्याच नाही आहे.
बरं, आपल्याला ग्रामसेवकाने काय लेखी निवेदन दिले का, लेखी काही आदेश दिला का?
नाही, पूर्णतः लेखी निवेदन माझेच आहेत. त्यांच्याकडनं फक्त बो तोंडाने उत्तरे भेटलेली आहे आणि थोडी उडवा उडवीची उत्तरे मला वाटतात. मला याच्यामध्ये असं वाटते का कुठेतरी काय मॅनेज वगैरे नाही आहेत का सर्व लोक, ज्यामुळे या
या जागेचे मालक विनोद पाटील यांच्या भल्यासाठी या वॉल कंपाऊंडचे काम बंद तर केले नाही, असा माझा आरोप आहे.
बिल्डरच्या हितासाठी जर हा काम थांबत असेल आणि शाळेचा कोण विचार जर करत नसेल तर मला तरी वाटते खूप दुःखद घटना आहे.
मी ओरली बोलता गोंधळ गोंधळ म्हणजे काय, देवाणघेवाण, आर्थिक देवाणघेवाण किंवा हे शाळेचे वॉल कंपाऊंड ही शाळेची जागा आहे, शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी हे वॉल कंपाऊंड केलं केलं गेलं होतं ग्रामपंचायतनी, पण हे आता शाळेची जागा ती गिळंकृत करतात असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
शंभर टक्के, कारण की जर ग्रामसेवक कुठलीही कारवाई नसेल करत तर मग नक्कीच आमच्या मनामध्ये ही शंका येईलच. आणि जर ह्या लोकांनी आता जर याची दखल घेतली नाही तर आम्ही बी डी ओपर्यंत जाणार आहोत, सी ओपर्यंत जाणार आहोत आणि आमच्या नेत्यापर्यंत पण जाणार आणि ह्या गोष्टी स पोहोचवणार.
बरं, उपठेकेदार म्हणजे सब ठेकेदार कोण आहे, म्हणजे काय त्याचं नाव काय आहे का माहिती आहे?
ती माहिती आम्ही मागितलेली, ग्रामसेवककडनं, परंतु ती माहिती मला दिली नाही आहे त्यांनी अजूनपर्यंत. परंतु आमच्या गावातीलच एक चांगले कार्यकर्ता आणि गावाच्या हिताचा विचार करणारी लो माणूस आम्ही समजतो त्यांना, सुखदेव पाटील यांनी हा काम चालू केलेला. पण अचानकमध्ये का काम बंद झाला याचा उत्तर माझ्याकडे नाही आहे आणि कोणाकडेच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, आपले ह्या गावचे नेते आणि भरत शेठ भोईर पंचायत समिती सदस्य आणि माजी उपसभापती यांच्या हातून उद्घाटन झालेला काम जर बंद होत असेल तर खूप खेद गोष्ट आहे ही.
तर दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत सुखदेव पाटील साहेब आहेत, ते नागावचे सुपुत्र आहेत आणि ह्या वाल कंपाऊंड कामाचं त्यांनी उपठेकेदार म्हणून काम घेतलं होतं आणि सचिन पाटीलनं त्याचा उल्लेख केला होता, त्यामुळे त्यांना मी पाचारण केले, त्यांना बोलण्यात आलेलं होतं. सर, काय सांगाल, सचिन पाटीलनं आपल्यावरती भयंकर आरोप केलेले आहेत. हे जे वाल कंपाऊंड मानी माजी उपसभापती भरत काळू भोईर साहेबांनी उद्घाटन करून याचं इस्टिमेट वर्क ऑर्डर निघून सुद्धा हे काम बंद करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
खरं तर मी आपण जी काही सचिननी मला बाईट दिली तुम तुम्हाला ती मी ऐकलेली आहे. त्याच्यामध्ये सचिनचं मत आहे की काहीतरी इथे गडबड किंवा काहीतरी गोंधळ झाल्याचा प्रकार किंवा काहीतरी इथे काय काहीतरी इथे कॉम्प्रोमाइज थोडक्यात असा काहीतरी प्रकार असेल. पण हा कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रकार खरं तर सचिनलाच करायचा आहे, त्याच्यामुळे सचिन हा उपद्व्याप केलेला आहे. सचिनने मला फोन केलेला होता की दादा ह्या कामाचं काय झालं, त्याला मी डिटेलमध्ये सांगितलं की कामा एकदा कामामध्ये नियम काय असतात ते सचिनने जाणून घेतलं पाहिजे, ते ते सुद्धा आम्ही सांगितलं होतं. ग्रामसेवकांकडे गेल्यानंतरही त्यांनी सांगितलं की सर्रास कामाची एकदा मुदत संपली का पुन्हा मुदतवाढ घ्यावी लागतो, तशी मुदतवाढ मी एकदा परत घेतली आणि पुन्हा ती मुदत संपली. त्याच्या पाठीमागची कारणं ही सचिनसहित सर्व अर्ध्या गावाला पूर्ण माहिती आहेत की हे जे काय तुम्हाला मी प्लॅन दिलेला आहे तो प्लॅन प्रदर्श प्रदर्शित करा. इथून जी सुरुवात आहे ती इथून गावकीने दोन हजार आठला या सात सर्वे नंबर दोनशे सत्तावीसमध्ये प्लॉटिंग केलेली आहे आणि गावकऱ्यांना इथे प्लॉट दिलेले आहेत. त्या प्लॉटमधला हा रस्ता म्हणून याच्यातून येतोय, तो रस्ता या आहे म्हणून गावकरी आणि माझ्यामध्ये बराच काळ तो मला मला वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर बराच काळ म्हणण्यापेक्षा सहा आठ महिने आमच्यात तो चालू होता. गावदेव मंदिरामध्ये दोन तीन मिटिंग झाल्या, त्या मिटिंगला सुद्धा हा दादा होता, याला सर्व माहिती आहे. पण तसं न करता आज त्यांनी वेगळा स्टंट घेतला आहे. त्याच्याकडून एक त्याच्या मित्राचा मला फोन आला होता, अरे त्याचं काहीतरी कर ना, तो जर असेल तर त्याचं काही काय करून टाक, म्हणजे याला न नक्की पैसे खायचे आहेत किंवा त्याच्याकडनं काहीतरी काढून घ्यायचे आहेत. आणि त्या ज्या माणसाकडे होता त्या माणसाशी त्या माणसाशी सुद्धा मला समजलेलं आहे की त्या माणसाला सुद्धा भेटून याने काहीतरी मागणी केलेली आहे आणि त्याने घाबरावा म्हणून त्याच्या व्हॉट्सअपला हा हे जे काय ग्रामपंचायतला मी अर्ज केला, पत्र दिला. जर एखाद्या माणसाला कारवाई करायची असेल तर समोरच्या माणसाला तो भीती भीती घालणार नाही की मी तुझ्या विरुद्ध असा केलं आहे, तो डायरेक्ट करेल आणि काय कारवाई ते करेल. सदरचा समोरचा माणूससुद्धा याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याच्या तयारीत आहे आणि तो सांगतो मी जे काय करणार आहे, तर त्याला मी एकच सांगतो की ज्या वेळेला कामं निघतात त्या कामाचा नियम असतो, तुमच्याकडे जर वर्क ऑर्डर संपले असेल तर तुम्हाला ती मुदत वाढ घ्यावी लागतो. आणि ती मुदत वाढसुद्धा माझी चार दिवसावर असताना मी ते काम चालू केलं काम चालू केलं परंतु हे काम चालू असतानाच त्या ठिकाणी हे फाउंडेशन मारलं. आणि असं गरजेचं नसतं का फाउंडेशन आज मारलं का लगेच, तर त्या दिवशी आमचा काहीतरी कार्यक्रम निघाला. आम्ही दोन दिवस थांबल्यानंतर माझ्या लक्षात आलं की बाबा हे आपलं आता मुदतवाढ संपलेले. त्यावेळी मी पुन्हा मुदतवाढसाठी ॲप्लिकेशन केला आणि ॲप्लिकेशन केल्यानंतर त्या ठिकाणी वरच्या पातळीवरून मला असं सांगितलं की ह्या शाळेचं तीन लाखाचं काम करण्यापेक्षा चाळीस लाखाचं काम निघालं आहे. आणि ही सुद्धा या सचिन दादाला मी माहिती दिली की मोठं काम निघतंय आणि शाळा इथे दुमजली होणार आहे, त्यामुळं आपल्याला चार लाखाच्या बदली जर चाळीस लाखाची निधी मिळत असेल तर त्या आनंद त्याच्यात व्यक्त करायला पाहिजे.
सर, सन्मान्य महोदय, तुमचं मत घराणं मी ऐकलं. सचिन सरांनी आणखी तुमच्यावर आरोप केलेला आहे की ही जी जागा आहे ही जागा ही शाळेच्या वॉल कंपाऊंडची आहे आणि पाठीमागाचा जो बिल्डर आहे कोण, विनोद पाटील त्यांनी नाव घेतलेलं आहे, विनोद पाटीलच्या माध्यमातून त्यांना सहकार्य तुम्ही करताय असं त्यांचं मत आहे.
जर त्यांना सहकार्य करत असतं इथं मी कामच केलं नसता, काढला नसता. प प्रामुख्याने तो जो काय सांगतो की त्यांना कोणाला सहकार्य करतो किंवा आहे, तर नेमका विषय असा आहे की ही जागा जी आहे, जसं मी तुम्हाला प्लॅन दाखवला आहे त्या प्लॅननुसार ही जागा रस्त्यासाठी ज्या ग्रामस्थांनी ज्या प्लॉटमध्ये ती आरक्षित ठेवलेली आहे ही जागा. आता मला सचिन दादाला जर फार समाजसेवा करायची असेल तर त्यांनी त्यांना ही गोष्ट माहिती आहे की ह्या रस्त्याचे सात ते आठ वर्षापूर्वी गाव गावच्या कोणीतरी एका सदस्याने किंवा गाव कमिटीचे किंवा कोणीतरी गावकऱ्याने पन्नास हजार रुपये घेतलेत या रस्त्याचे. आणि त्यानंतर इथे काम होऊ नये यासाठी गा ग्राम कमिटी, आमच्या नागाव ग्राम ग्राम कमिटी, त्या कमिटीने सुद्धा अर्ज दिला की सदर आमच्या प्लॉटिंगचा रस्ता आहे, करू नये. मग मी हेच बोललो की याच वादामध्ये आमचे दोन चार महिने निघून गेले. मग सचिनने ह्याबद्दल का कुठे तक्रार केली नाही? या रस्त्याला जवळजवळ दहा ते पंधरा रस्ते काढल्यात की जे सगळ्या पार्टीवाल्यांना वगैरे दिलेले आहेत. स्वतः सचिनचे वडील कसत असणारी जागा समोर आहे तिकडे, त्यातून रस्ते गेल्यात, आता प्लॉटिंग झालेली आहे सर्व. त्याच्या पुढे गेल्यानंतर आता तुम्ही जर गेले तर जवळजवळ पंधरा ते वीस रस्ते गेलेले आहेत. मग सचिन दादाला कधी आठवलं नाही का त्या पाठीमागच्या रस्ते गा गावाच्या मागच्या रस्त्याला आहे. मग हा रस्ता ज्याच्यावर आपण हे करतोय त्याच्यावर तुम्ही एवढं लोट करताय, याचा अर्थ तुम्हाला असा आहे की तुम्हाला इथून काहीतरी स्वतःचा खिसा भरायचा आहे. यासाठी तुम्ही किती जरी काय केला तरी आणि दुसऱ्याचं नाव घेऊन काय होत नाही. आम्हाला कॉन्ट्रॅक्टरला का जे नियम असतात त्या नियमाच्या पुढे आम्हाला जाता येत नाही. आमची मुदत संपलेली आहे, सचिनने आमची मुदत आणून द्यावी, आम्ही ते काम करायला तयार आहे. आणि
सर, तुम्ही आताच बोलला सचिन पाटीलच्या ह्या जागेसंदर्भात वगैरे वगैरे, त्यांचं एकच स्पष्ट मत आहे की हे विद्येचं मंदिर आहे, हे विद्येचं मंदिराचे जे वॉल कंपाऊंड आहे ती वॉल कंपाऊंड वॉल कंपाऊंड जागा ही शिक्षण मंडळाची आहे, शाळेची जागा आहे असं त्याचं मत आहे.
नाही, ही जागा महाराष्ट्र शासन गुरण सर्वे नंबर दोनशे सत्तावीस आहे, सचिन दादांनी काढून घ्यावा. आणि खऱ्या अर्थाने जर या ठिकाणी काम करायचं असेल तर पुन्हा एकदा सांगतो, कलेक्टरची परमिशन घ्यावी लागतो. कोणत्याही म्हणजे जरी ग्रामपंचायत असली तरी तिला कलेक्टरची परमिशन लागतो. कलेक्टरच्या परमिशन नंतरच इथे काम निघतो. तरी पण आपण हे काम करण्याचा प्रयत्न केला. पण आता ते जे काय सांगतात की शाळेच्या वगैरे, हा शाळेच्या कुठेही तुम्हाला नाव दिसणार नाही. तसं असेल तर सचिन पाटीलने शाळेच्या नावाचा सातबारा इथे प्रदर्शित करावा, नाहीतर मग खोट्या गो आपण खोटं बोलतोय हे तरी लोकांना सांगावं, किंवा आपण काहीतरी आमिष आपल्या म मनामध्ये आहे म्हणून लोकांच्याकडून दोन पैसे येण्यासाठी काहीतरी हा उप उपद्व्याप करतो हे त्यांनी सांगावं.
सर, हे साडेतीन लाखाचा निधी आता तुम्ही म्हटलात, पण आता तुम्ही जे शाळेचं डबल काम करणार आहात, शाळेचं बांधकाम करणार आहात, ते एकूण किती लाखाचा निधी आहे आणि कोणत्या निधीमधून तो निधी आणलेला आहे?
ओके, हे ही जी काही निधी आहे ती खासदार श्रीकांत शिंदे म्हणजे नियोजनमधून आहे, जिल्हा नियोजन या ठिकाणून ही श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून ही निधी फार लवकर, म्हणजे मला असं वाटतं की एक दोन महिन्याच्या काळा आतमध्ये ही सगळी जवळजवळ एक दीड करोड रुपयाची निधी अंतर्गत कामांची आहे सर्व आमच्या नागाव गावातील. आणि पस्तीस ते चाळीस पंचावन्न कोटीचा एक अजून एक मी पत्र या अगोदर मी गावदेवी मंदिरामध्ये वाचून दाखवलेलं आहे, तो सुद्धा पत्र त्याच्यातली सुद्धा दोन ते चार कोटीची कामं आता मंजूर झाली आहेत. येत्या आठ दहा दिवसात हे काम दोन कोटीचं सुद्धा चालू होणार आहे. हे काम जे आता येणार आहे ते जिल्हा नियोजनचं आहे. आणि हे जे काम दिलं होतं ते ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीकडे पैसेही नाही आहेत. मी ऑलरेडी दोन कामं करून ठेवलेले आहेत, त्यांना ते मला पैसे द्यायला नाहीत. ग्रामपंचायत आपली पूर्ण एम टी झालेली आहे, त्याच्यामुळं कुठंतरी ग्रामपंचायतचं काम करायचं आणि कॉन्ट्रॅक्टरनी फसून ब बसून राहायचं, त्यापेक्षा चाळीस लाखाची निधी जिल्हा नियोजनमधून येणार आहे, ती शाळेसाठीच येणार आहे. त्यावेळी मात्र आपण ते काम करणार आहोत. खरं तर ब भरत काळू भोईर उपसभापती पंचायत समिती कल्याण यांनी देखील या गावामध्ये कितीतरी म्हणजे माझ्या हिशोबाने अठरा ते वीस कामं जवळजवळ मला वाटतं पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपयाची निधी या ठिकाणी आणलेली आहे. आणि ते प्रत्येक ठिकाणच्या कामाचं ते नारळ फोडतात. पण दुर्दैवाने ह्या कामामध्ये जर या कामाचा कालावधी संपला तर त्या ठिकाणी कोणावर आरोप करून काय फायदा नाही. परंतु या ठिकाणी भरत भोईर हे या गावामध्ये काम करण्यामध्ये खूप सक्षम आणि मजबूत आहेत.
विनोद पाटील साहेब, आपल्यावरती जे चौदा गाव राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष आहेत सचिन पाटील यांनी आरोप केले आहेत की हे हा जो रस्ता आहे, जे काम विकसित काम होतं ते काम बंद करण्याचं काम ह्या बिल्डरच्या घशात हा रस्ता घालायचा आहे, त्यामुळे ते काम बंद केलंय. या आरोपाला आपण काय उत्तर द्याल?
प्रथम मी विनोद सदाशिव पाटील, मी स्थानिक इथला रहिवासी. माझं असं म्हणणं आहे की सचिन पाटीलने जे माझ्यावर काही आरोप लावलेला आहे त्या संबंधित माझं काही हे नाही आहे, कारण का मी कुठलाही अनधिकृत काम तिथे काही केला नाही आहे. ती शासनाची जागा आहे, ती शासनाची जागा अशी मोकळी पडलेली आहे आणि शासन येऊन तिथे काय कारवाई करायची, काय काय करायचं आहे ते शासनाने येऊन तिथे करावं, कारण मी काही काम केलं नाही आहे. तुम्ही प्रत्यक्ष जाऊन ते शासनाला जे काय असेल. आणि माझं एक अजून एक सांगण्याचं एक इच्छितो आहे का जो गट क्रमांक दोनशे सव्वीस आहे तो गट क्रमांक शासनाचा गुरचरण जा आहे आहे आणि त्या शासनाच्या जागेवर कोणी काय अतिक्रम केले काय केले ते शासनाने पाहून त्याची कारवाई करावा, हे मलाही चांगलं होईल. कारण का माझ्यावर प्रत्यारोप आरोप लावल्या गेले का मी असं केलं मी तसं केलं, मी कुठल्याही प्रकारच्या शासकीय मालमत्तेवर कुठल्याही अनधिकृत काम केलेलं नाही आहे. आणि मी जी माझी जी प्रॉपर्टी आहे ती माझी लिगल प्रॉपर्टी आहे, मी त्याला एन ए केलेली, मी शासनाला कर भरलेला आहे. मला शासन ठरवेल का रस्ता देणं या ना देणं ते शासनाच्या हातात आहे. आणि सचिनने जे माझ्यावर आरोप बोल केलेला आहे त्याचं मी खंडन करतो आणि माझ्यावर बिनविरोधाचा आरोप करू नये, या ते आता मी फौजदारी गुन्हा दाखल करणार की मला मानसिक त्रास आणि मानसिक छळवाद ते करत आहेत.
अ, तर दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत अ, ग्रुप ग्रामपंचायत नागावचे सन्माननीय ग्रामसेवक अ, जगदीश मडकेजी आहे.
हॅलो.
मडकेजी, आपलं सिद्धेश्वर वार्तामध्ये स्वागत आहे. काय सांगाल, काल जो आरोप प्रत्यारोप होत आहे आणि त्या अ, कामाच्या निविदेपासून ते काम थांबवलेलं आहे आपण. सचिन पाटील जे आहेत अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय युवक अध्यक्ष, त्यांनी आपल्यावर आरोप केला आहे जे वॉल कंपाऊंड शाळेचं काम आहे जे नागावचं, की काम चालू असताना अ, अचानक काम बंद का केलं?
हा. हम्म. वॉल कंपाऊंडच्या शाळेची कामाची निविदा जाहीर झाली होती. त्याच्यानंतर त्याची मुदत संपल्यानंतर मुदत संपण्यापूर्वी अ, सदर कॉन्ट्रॅक्टरने अर्ज केला होता मुदतवाढीचा.
हम्म.
त्यांना मुदतवाढ देण्यात आली. ती मुदतवाढ पण संपल्यानंतर त्याचं काही पुन्हा पत्र आलं नाही.
हम्म.
मुदतवाढ संपायच्या अगोदर त्याचं पत्र पाहिजे.
अच्छा
त्यामुळे मुदतवाढ स- अ, मुदतवाढीची जी तारीख होती ती संपल्यानंतर ते काम रद्द झालं. ती निविदा रद्द झाली.
अच्छा. दुसरा एक आरोप असा केलेला आहे सचिन पाटीलनं की मी ग्रामसेवकाकडे याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे काम संदर्भामध्ये, काम का थांबवलं त्याबद्दल, त्यावरती काय प्रतिक्रिया असेल आपली?
हा, त्यांना सांगितलं ना मुदत संपल्यामुळे काम बंद झालेलं आहे म्हणून.
अच्छा. आणि
मुदत संपल्यामुळे काम रद्द झालंय.
अच्छा, नाही, तिसरा आरोप त्याने असं केला की ह्या अ, अ, वॉल कंपाऊंडच्या ह्याच्यामध्ये काय देवाणघेवाण झालेली आहे, कोणाच्या कोण्या बिल्डरला बिल्डरच्या घशात ही जागा घालायची असं त्यांनी आरोप, तिसरा आरोप आपल्यावर केलेला आहे.
नाही, असं काहीच संबंध नाही. पहिली गोष्ट तर आर्थिक देवाणघेवाण झालेलीच नाहीये.
हां.
त्यांच्याकडे काय पुरावे असतील कोणाबद्दल तर काय ते सादर करावे त्यांनी. आणि ती जागा शासकीय आहे, त्या पूर्ण सर्वे नंबरचा सर्वे करून आणि पूर्ण सर्वे नंबरमध्ये जर काय अतिक्रमण असेल तर ते मान्य जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येईल आणि त्याच्यावर अतिक्रमण होऊ नये याची दक्षता ग्रामपंचायत घेईल.
हं.
त्यामुळे कुठल्याही बिल्डरच्या ह्याच्यात घालण्याचा काही प्रश्न नाही.
अच्छा सर, वेळात वेळ काढून आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजला संपर्क साधला त्याबद्दल धन्यवाद सर.
Thank you.
Sachin पाटलांनी केलेले आरोप हे आर्थिक लालचेपोटीचे आहेत. बिल्डर विनोद पाटील हे सचिन पाटलावर खंडणीचा गुन्हा दाखल करणार का?
ठेकेदार सुखदेव पाटील यांनी केलेल्या गंभीर वक्तव्यास सचिन पाटील उत्तर देणार का? आर्थिक देवाणघेवाण केली तर सबळ पुरावे द्या, रीतसर कारवाई करू, ग्रामसेवक जगदीश मडके यांचं सूचक वक्तव्य. तर बिल्डर विनोद पाटील म्हणाले, मला नाहक मानसिक त्रास दिला तर फौजदारी दाखल करीन, असा सज्जड इशारा तक्रारदार सचिन पाटलांना दिला खरा, पण आता राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे चौदा गाव अध्यक्ष सचिन पाटील सदर वाल कंपाऊंडच्या कामासंदर्भात वरिष्ठाकडे रीतसर तक्रार करून या कामात स्टँड घेतात की शांत बसतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, चौदागाव, डोंबिवली.